केलेले आहे. गोरक्षक असतील, बजरंग दलवार, इतर हिंदू वाहिनी असतील, त्यांना साहेब बोलून रविवारी सांगणार आहेत तर तुम्ही काही गाडी पकडू नका, त्यांना कळवा. आणि आपल्याकडे I D आहेत, ज्याचा I D असेल शहानिशा करा. आणि शर्तींचा बैल जर असेल त्याची शहानिशा करूनच त्याच्यावर गुन्हा दाखल करणार, तर साहेबांनी आपला शब्द दिलाय. आणि आता इथल्या निघाल्यानंतर आपण कुठल्याही सोशल मीडियावर ग्रुपवरती काही कोणाच्या विरुद्ध काही टाकू नका, कारण परत काही जर उद्या अडचण आली तर आम्हाला पोलीस स्टेशनला पुन्हा यावं लागेल, त्यांचं सहकार्य घ्यावं लागेल. त्यामुळे आपल्याकडून कुठली चुकी करू नका. आणि त्यांनी सांगितले रविवार त्यांनी बोलणार ते लोक जे कोणी आहेत ना गोरक्षक, आणि आपण स्पष्टपणे सांगितलं त्यावेळेला का गाय आणि आई हिची हत्या म्हणजे सर्वात पाप आहे. त्यामुळे आपण गोवंश वाचण्याचं काम केलेलं आहे. आपण बैल पळवतो म्हणजे गाईचा मुलगा येतो, त्यामुळे त्याची आपण हत्या करण्याला सहकार्य करू शकत नाही ना. आपल्यामध्ये कोणी हिंदू किंवा मुसलमान असो, जो गाईचं मांस किंवा गाईची कत्तल करण्याची गाई नेत असेल, बनत असेल, त्याच्यावर संघटना स्पष्टपणे कारवाई करणार, कठोर करणार असा आपण शासनाने शब्द दिलाय. आणि जसे आपण आलात शिस्तीने, तर शिस्तीने आपण घरी आपल्या आपल्या जायचंय. धन्यवाद साहेब, सर्वांतर्फे तुमचं खूप धन्यवाद आहे. चला साहेब, येतो आम्ही. चला जाऊन बापू, येतो आम्ही. चला,
अशा ज्या घटना होऊ नये, काय सांगाल आपण, काय आव्हान असेल आपला?
हे बघा, आमची अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे, ते सर्व पक्षाची लोक याच्यामध्ये आहेत, सर्व धर्माची लोक याच्यामध्ये आहेत. गोमाता हिला आम्ही आईपेक्षा श्रेष्ठ मानणार आहे. तर गोमातेच्या पोटी जन्मलेला बैल तो आम्ही शर्तीने पळवतोय. आणि जो कोणी गो हत्येमध्ये सामील असेल आणि गो हत्या करून जर मांस विक्री करत असेल, तो हिंदू असो का मुस्लिम असो, त्याच्यावर संघटना कठोर कारवाई करणार. आमचं म्हणणं एकच आहे का आमची शर्तींची बैल आहेत, आमची संघटना रजिस्ट्रेशन आहे, आम्ही प्रत्येक शर्टा मालकाला I card दिलेलं आहे. जर आमचा तुम्ही बैल पकडला तर पोलिसांनी शहानिशा करावी. तुम्ही जाणून बुजून तुमचा आपस वाद असेल त्या कारणाने तुम्ही आमचा बैल गोठण नेऊ नका. तर कसं असतं, ज्याप्रमाणे माणूस जेलमध्ये जातो त्या तीच पद्धत बैलाची होते. तर हा शर्तींचा बैल आहे, तसं पैलवानाला रोजचा खुराक लागतो, त्याला जो रोजचा दूध पाणी लागतं, तसं बैलांना पण त्यांना आमचा रोजचा खुराक असतो, त्यामुळे बैलाची बाद होतात. जर कोणी जाणून बुजून माहीत असून पण शर्तीचा बैल आहे तरी पण त्याच्यावर खोटी कारवाई केली, त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करणार. याचा अर्थ असा नाहीये का आम्ही कोणाला विरोध करतोय. जेवढे विश्व हिंदू परिषद असो, बजरंग दल असो, गो रक्षक असो, हे सगळे आमचे भाऊ आहेत आणि आम्ही त्यांना सहकार्य शंभर टक्के करणार. पण आमची पण एक म्हणणं असं आहे का तुम्ही आमचे जे कमिटी लोक आहेत, कमिटी असेल किंवा तालुक्यात कमिटी असेल, त्या लोकांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला असं वाटलं का हा बैल शर्तींचा नाही कत्तलीला चाललाय, तुम्ही आम्हाला संपर्क करा, आम्ही पण तुम्हाला सहकार्य करू. पण तुम्ही शर्तींचा बैल नाव सांगितल्यानंतर कृपा करून तो अडवू नका. तुम्हाला संशय आल्यास तुम्ही पोलीस स्टेशनला कळवा, आम्हाला कळवा. बस आमची हेच एवढीच विनंती आहे.
जर या ठिकाणी आपले ब- ब- बैलाला अडवलं आणि प- सहकार्य आपल्याला कशा पद्धतीने पोलीस स्था- स्थानकातून आपलं भेटलं?
बघा, इथले सिनियर पी आहेत, आमचे सर्व वरिष्ठ मंडळी आहेत, दिसते तुम्हाला, त्यांनी सरळ सांगितले का याच्या पुढे शर्तींचा बैल असेल तर आम्ही अडू नाही. जरी कोणी अडवला तर त्याची शहानिशा केल्याशिवाय आम्ही त्यांच्या बैलावरती किंवा त्या मालकावरती गुन्हा दाखल करणार नाही.
धन्यवाद. आत्ताच या ठिकाणी रायगड जिल्हा अ, ठाणा पालघरचे अध्यक्ष जे आहेत.